श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. कुंडली हा आपल्या जीवनाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. आपल्या भूतकाळात जे काही घडलेले आहे त्या ते म्हण त्यामुळे आपल्या भविष्यकाळात हा बदल होत असतो. हे कुंडलीवरून आपल्याला समजू शकते. आपल्या कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीवरून ग्रहांचे दोष कळतात. याचपैकी कालसर्प योग हा आहे. या एप्रिल महिन्यात दोन तारखेला कालसर्प योग तयार होणार आहे. यामुळे पुढील सहा राशींचे खूप छान दिवस येणार आहेत, कारण या सहा राशींवर शनिदेवांची अपार कृपा राहील. या कालसर्प योगामुळे या सहा राशींच्या लोकांना धनलाभाची स्थिती प्राप्त होणार आहे. पैसे कमवण्याच्या चांगल्या संधी निर्माण होणार आहेत. तर दोन एप्रिलला कालसर्पासारखा मोठा योग तयार होणार आहे. अनेक ज्या राशी आहेत, म्हणजे ज्या सहा राशी आहेत त्या राशींना छान दिवस येणार आहेत. तर त्या कुठल्या राशी आहेत ते आता आपण पाहूया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना कालसर्पयोग तयार झाल्यामुळे म्हणजे तयार होणार असल्यामुळे व्यापारात प्रचंड फायदा होऊ शकतो. नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतील. नोकरीमध्ये तुम्हाला बढती मिळू शकणे बढती मिळण्याची शक्यता आहे. धनाच्या समस्या ज्या काही तुमच्या असतील त्या हळूहळू दूर होऊ लागतील. काही नवीन संधी मिळ निर्माण होतील. पुढील महत्त्वाची रास आहे कन्या रास. दोन एप्रिलपासून तयार होणाऱ्या कालसर्प योगामुळे कन्या राशीच्या लोकांचे नशीब हे बदलणार आहे. तुमची रात्रंदिवस प्रगती होईल. वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. मुलांच्या संदर्भात ज्या काही चांगल्या बातम्या असतील त्या मिळतील. पैसे कमवण्याच्या अनेक संधी तुम्हाला निर्माण होणार आहे. पुढील रास आहे तूळ रास. कालसर्प योगाची सुरुवात होणार असल्यामुळे शनिदेवांची अपार कृपा राहील. वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतील. स्प तुमच्या सम समजा तुम्ही स्पर्धा परीक्षा देणार असाल तर स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होईल. आरोग्याच्या काही समस्या असतील त्या मिटू लागतील. लग्न ठरण्याची शक्यता आहे. घरात शुभ कार्य घडतील. धनप्राप्तीचे मार्ग सुरू जे काही बंद झालेले असतील ते खुले होणार आहेत. पुढील भाग्यवान रास आहे मीन रास. दोन एप्रिल रोजी तयार होणारा कालसर्प योग हा खूप फलदायी ठरणार आहे. कुटुंबात आणि समाजात मान मिळणार आहे. महत्त्वाची कामे सुरू होण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांची अपूर्ण कामे पूर्ण होतील. नातेवाईकांशी चांगले संबंध प्रस्थापित होतील. नोकरीत पदोन्नतीसोबत पगारसुद्धा तुमची वाढण्याची शक्यता आहे. पुढील भाग्यवान रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांमध्ये कालसर्पयोग तयार मकर राशीमध्ये कालसर्पयोग तयार होणार असल्यामुळे मकर राशीच्या लोकांच्या जीवनातही खूप सुंदर बदल होणार आहे. त्यांचे नशीब चमकणार आहे. नशिबाला भाग्याची साथ मिळणार आहे. तुमची संपत्ती वाढण्यास मदत होईल. नवीन संधी निर्माण होतील. विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या आयुष्यात पैसे कमवण्याच्या संधी निर्माण होणार आहेत. पुढील भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांचे नशीब खूप वेगाने चमकणार आहे. अशा संधी निर्माण होतील की तुम्हाला अचानक पैसा मिळेल. अनेक ठिकाणाहून मोठा पैसा निर्माण होण्या म्हणजे मिळवण्याची शक्यता तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या संधी मिळतील. संपत्तीत वाढ होईल. नोकरी, व्यवसाय व विशेषतः प परदेश दौऱ्याचा तुम्हाला संधी निर्माण होतील. अडकलेले पैसे मिळू लागतील. कर्जातून मुक्ती होईल. बँकेतून कर्जे मंजूर होतील. त्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप छान बदल होतील. तर दोन एप्रिल रोजी तयार होणाऱ्या ह्या कालसर्प योगामुळे ह्या सहा राशींची नशीब खूप छान चमकणार आहे. त्यांच्या जीवनात खूप छान म्हणजे योग निर्माण होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.